नमस्कार, PAM'S RECIPESमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला शालेय पोषण आहारमधला पहिला, तिसरा व पाचवा शुक्रवार आणि दुसरा व चौथा गुरुवार, पुन्हा एकदा का पहिला, तिसरा, पाचवा शुक्रवार आणि दुसरा व चौथा गुरुवार म्हणजे ज्या दिवशी आपल्याला मोड आलेल्या मटकीची उसळ आहे ती उसळ दाखवणार आहे. त्यासाठी मटकीला आधी आदल्या दिवशी मोड आणून घ्यायची छान अशी, एका मुलाच्या अंदाजाने मी घेतलेले आहे. कढईत तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जिरं, मोहरी आणि हिंग. त्यानंतर लसूण, कढीपत्ता आणि कांदा, टोमॅटो हे सर्व मिक्स करायचे. तेलात फ्राय झालं की त्यात जर हिरव्या मिरच्या असल्या तर हिरव्या मिरच्या घाला, आणखी छान टेस्ट येते. त्यानंतर लाल मिरची पावडर, गरम मसाला, धना पावडर, हळद हे मसाले आपल्याला त्यात टाकायचे आहे. आणि हे देखील फ्राय झालं की आपल्याला मटकी त्यात घालायची. ही छान अशी मिक्स करायची. आपलं जास्त क्वांटिटीत असणार आहे त्यामुळे आपण पातेल्यात मोठ्या प्रमाणात ते करायचं आहे. मोड आलेल्या मटकीची उसळ ही खूप पौष्टिक असते, घरातही तुम्ही करून बघू शकतात एक दिवस. आपण अशीच अशाच पद्धतीने करतो शक्यतो, पण ही आपल्याला पाककृतीमध्ये ज्याप्रमाणे दिली त्याप्रमाणे दाखवली आहे. चवीपुरता मीठ घालायचं आहे. यामध्ये चिंच किंवा गूळ घालायची आहे, परंतु आता ती मलाच खायची आहे म्हणून मी चिंच गूळ टाकणार नाही आहे त्याच्यामध्ये. मुलांना जर आवडली तर घालायची तुम्ही, जर मुलं नाही म्हटले तर चिंच गूळ तुम्ही स्किप करू शकता. पाणी घालायचं आहे आणि छान अशी तिला शिजू द्यायची, झाकण ठेवून शिजू द्यायची आहे. त्यानंतर कोथिंबीर असते आपली जास्त प्रमाणात, तर त्यातल्या काड्या असतात त्या घालायच्या आहेत, कारण त्याचा चांगला जीवनसत्व कोथिंबीरच्या काड्यांचं त्यात उतरतं आणि वरून मग तुम्ही कोथिंबीर घालायची आहे. आता त्यावर आपण झाकण ठेवूया. पाच ते सात मिनटं झाले आहेत. आपलं जास्त क्वांटिटी राहील त्याला जरा वेळ जास्त लागेल मटकी उग शिजायला. छान अशी मटकीची उसळ झालेली आहे आणि मुलांना तुम्ही ती अगदी छान गरमागरम देऊ शकता. तुम्ही एकदा करून बघा. तुमच्या आजूबाजूच्या परिसरात शाळेतले शिक्षक कोणी असतील तर त्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना मटकीची उसळ कशी बनवायची हे स्वयंपाकी बाईला अगदी सोपं जाईल. पुन्हा भेटूया अशाच दुसऱ्या रेसिपीमध्ये.